नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
पाणीपट्टीत तीस टक्के करवाढ केली, तसेच स्वच्छता विभागातील विविध कामांचा ठेका पाच कोटीवरून थेट बारा कोटी रुपयांवर करून बीव्हीजी कंपनीला ठेका देऊन नागरिकांच्या कररूपी पैशात अफरातफर केली असल्याचा आरोप जागरूक नागरिक मंचने करत आज लोणावळा बंदची हाक देण्यात आली. यात बीव्हीजी कंपनीला दिलेला ठेका रद्द करा, मुख्याधिकारी अशोक साबळे यांची लोणावळ्यातून बदली करा आणि त्यांच्यावर महापुरुष समूह शिल्प असलेल्या भागाला कुलूप लावत शहरातील नागरिकांना महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यापासून रोखले होते. त्यामुळे राष्ट्रपुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा, अशी मागणी लोणावळा जागरूक मंचच्या वतीने करण्यात आली. पाहूया या आंदोलनाची दृश्य.
पालिकेच्या शिवाजी इथं आपण बसलो, त्यामध्ये आमदारांचा सहभाग होता. दोन तास आमदार पण त्या ठिकाणी मांडी घालून बसलेले आहेत. याचीही लाज त्या मुख्याधिकाऱ्यांना वाटलेली नाही.
शहरामध्ये नगरपालिकेमध्ये जो मुख्याधिकारी आलेला आहे तो एक धूर्त मुख्याधिकारी आहे, कारण ह्या आधी अनेक मुख्याधिकारी इथे होऊन गेले. सामान्य जनतेमधला माणूसही फोन केला तरी त्यांचा फोन उचलला जात होता. त्यांचा व्हॉट्सअपला ज्या काही तक्रारी होत्या त्याच्याही त्यांना परत रिप्लाय दिले जात होते. पण हा मुख्याधिकारी असा आहे की माझ्यासारख्या बाईचा सुद्धा फोनही उचलत नाही आणि त्यानंतर एखादा मेसेज केला त्यालाही तो रिप्लाय देत नाही.
आज आपण सर्व जम सर्वजण जमलो आहोत आणि सर्व लोणावळेकर नागरिकांनी, व्यापारी लोकांनी, सर्वांनी जो पाठिंबा दिला तो पाठिंबा आतापर्यंत कधी झाला नाही आणि पुढे होणार नाही. याचा उद्देश फक्त एकच आहे की नगरपालिकेत चाललेला भ्रष्टाचार, त्याच्या आंदोलनात अनुसरून यांनी सगळ्यांनी बंद पुकारलेला आहे आणि त्या बंदाचा प्रतिसाद हा आम्हा सर्वांना देऊन मी त्या बंदमध्ये सामील होणाऱ्यांचे मी सगळ्यांचे आभार मानतो. सांगावं असं झालं तर खरंच या मुख्य अधिकाऱ्यांचा अतिताईपणा चाललेला आहे. हा अतिताई कुठपर्यंत? आम्ही त्यांना त्या दिवशी आंदोलन करून त्यांना सूचित करून दिलं, एक मार्ग घ्या आणि बाजूला व्हा, तरी सुद्धा हा नालायक परत इथं आलाय. आज परिस्थिती केवढी अवघड आहे. लोणावळा नागरिक सगळे रस्त्यावर उतरलेत तरी यांना जाग येत नाही. यांना जाग येणार कशी? आणि यांना जाग आणल्याशिवाय आम्ही सुद्धा हटणार ना मागे. बघूया हे कुठपर्यंत चालले. तो जर पुढे जात असेल तर आम्ही दहा पटीने पुढे जाऊ. आज सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत आमचे फॉलोअप झालेले आहे. वरिष्ठ अधिकारी आम्हाला काय मदत करत नाही, पण त्यांना त्यांनी हे विसरायचं नाही. आम्ही पण लोणावळेकर नागरिक आहोत. आम्ही कुठल्याही जरा याचा पिछा सोडणार नाही. जोपर्यंत हा मुख्याधिकारी इथनं जात नाही तोपर्यंत आम्ही त्याचा पिछा सोडणार नाही. आज टॅक्स असेल, लोणावळ्यातील स्वच्छतेविषयी असतील, कुठलाही विषय असेल, खरं खरं सांगा सांगायचं तर दैना होऊन बसली आहे लोणावळ्याची. काय परिस्थिती झाली आहे. हा मुख्य अधिकारी आल्यापासून लोणावळ्याकरांचे एवढे हाल झाले ते सांगावं असं वाटत नाही. कोणती नालायक लोक त्यांना मदत करतात, कोणाची ही उड्या मारतात. अहो सांगा गेलं तर आपण लोणावळेकर हे विसरून गेले. आज मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, इथं यायचं कारण फक्त एकच की मी लोणावळ्याकरांबरोबर आहे, मी कुठल्या पक्षाबरोबर नाही, मी लोणावळेकर नागरिकांबरोबर आहे. मला सांगायचं झालं तर लोणावळेकर नागरिकांवरती होणारा अन्याय मी कुठलाही सहन करणार नाही. आणि
बंदच्या निमित्ताने उपस्थित असलेले लोणावळा शहर जागरूक मंचाचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व संघटना आणि विशेष करून या ठिकाणी पत्रकार जे आले त्यांचा पण मी आभार मानतो का आपण या शॉर्ट टाइममध्ये तुम्हाला फोन केल्यानंतर आपण सर्वजण आले, तुमचा पण विशेष आभार. मुद्दे काय मी परत परत रिपीट नाही करणार, पण काय गोष्टी मी प्रामुख्याने इथे मांडणार आहे. तर आपण जर तीन मुद्देवर आपण जे लढत आहोत, एक तर बीव्हीजीचा जो ठेका होता पाच कोटीचा बारा कोटीचा तो रद्द होणे, दुसरा एक तीस टक्के पाणीपट्टीमध्ये वाढ आहे ती पण रद्द करावी आणि सीओची जी बदली आहे ती बदली व्हावी. आपण बघितलं असेल तर एकोणीस तारखेला आपण उग्र असं आंदोलन या ठिकाणी केलं होता. त्या ठिकाणी आपण जवळजवळ दोन तास आपले सीओ कॅबिनमध्ये त्यांना म्हणजे तिथे बंद होते ते, नंतर पोलीस प्रोटेक्शनमध्ये त्यांना बाहेर निघावं लागलं. पण या ठिकाणी त्या तहसीलदार त्या ठिकाणी आले होते, त्यांनी सर्वांना त्या ठिकाणी एक म्हणजे असं आश्वासन दिलं होतं की मी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवतो म्हणून. पण तुम्ही जर पत्र जर बघितलं, कलेक्टरचा जो पत्र आला त्याच्यात त्यांनी लिहिलंय अर्जित रजेवर पाच दिवसाची सुट्टी मंजूर करण्यात येत आहे, असं कलेक्टरचा पत्र आहे. म्हणजे त्याच्यात सक्तीचा रजा असं लिहिलेलंच नाहीये, कारण सक्तीचा रजा जर लिहिली असती तर त्यांच्या सर्व्हिस रेकॉर्डवरती कुठेतरी तो एक डाग लागला असता.
नागरिक व सर्व पक्षाच्या संघटनाचे अध्यक्ष, नगरसेवक, माजी नगरसेवक सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मी परंतु स्वागत करतो, आभार मानतो. आणि जे नगरपालिकेचे जे महान सीईओ आपल्याला भेटलेत त्याच्याबद्दल त्यांचं मी निषेध करतो व ते.
नागरिक मंच लोणावळा यांच्या वतीनं जो लोणावळा बंद पुकारलेला आहे, त्या बंदच्या निमित्तानं उपस्थित असलेले जागरूक नागरिक मंचचे सर्व सदस्य, सर्व पक्ष आणि विविध संघटना, खरं तर यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो की त्यांना जे आव्हान करण्यात आलं होतं त्याचा स्वीकार करून अतिशय चांगल्या पद्धतीनं या लोणावळा शहरातील सामान्य नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आणि रिक्षा असतील, टॅक्सी असतील किंवा विविध संघटना असतील, त्यांनी सगळ्यांनीच या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि यावरून आपण सगळ्यांनी एक लक्षामध्ये आता जनजागृती झालेली आहे. जनजागृती याच्या अगोदर बऱ्याच वेळा त्यांच्याशी चर्चा केली. मुख्याधिकाऱ्यांना, जे अशोक साबळे जे मुख्याधिकारी आहेत त्यांच्याशी जागरूक नागरिक मंचनी व्यवस्थेशी चर्चा करण्यासंदर्भामध्ये एक विशिष्ट शिष्टमंडळ त्यांच्या दालनामध्ये गेलं होतं. त्या त्यांनी इथल्या लोणावळ्यातील स्थानिक नागरिक आणि जे स्थानिक नेते होते त्यांना कोणालाही जुमानलं नाही. मी जे करतोय ते योग्य आणि ही भूमिका त्यांनी ठामपणे त्या दालनामध्ये मांडली. लोणावळ्यातील सर्व नेते मंडळींचा त्यावेळेस काहीच चर्चा झाली नसल्या कारणाने आम्ही तिथून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा चर्चा झाली की अशा पद्धतीची ताठर भूमिका घेतलेला पहिला सीओ हा लोणावळ्याला लाभला. त्यामुळे.
आंबेडकर यांना वंदन करून लोणावळा बंदच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निषेध सभेनिमित्त उपस्थित सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी, संघटनांचे पदाधिकारी, सर्व चालक मालक संघटना या ठिकाणी उपस्थित आहे प्रमुख मंडळी. मी सर्वप्रथम पितृपक्षाचा शेवटचा टप्पा चालू आहे आणि ह्या शेवटच्या टप्प्यांमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये कार्यक्रम असतात. पितरांचा आधार सर्वांना निर्माण करायचं, प्रत्येकाची पूजा असते आणि या काळामध्ये जे कुठल्याही प्रकारचे काल ज्या ज्या लोकांनी फोन केले त्या लोकांना आम्ही प्रति रोष, लोकांचा संताप आणि लोकांचा आपल्याला या सर्वांना या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे या आक्रोशामध्ये तमाम लोणावळेकर जे सहभागी झाले त्या सर्वांचे आमच्या सर्वांच्या वतीने आंदोलनाला अतिशय कमी अवधीमध्ये वेळ कमी सुद्धा देऊन सुद्धा आमच्या अगोदर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडियावाले दिली, अशा सर्व या पत्रकार बांधवांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आंदोलन हे कधी थांबत नसतो, विचार हा कधी थांबत नसतो, विचार हा कधी त्या विचाराच्या पाठीमागे आंदोलन चालू असतं. त्यामुळे लोणावळा बंद हे आजचं जे आंदोलन आहे हे एक अविचारी, एक प्रकारचा हुकुमशाही चा विजय झालेला आहे. हुकुमशाहीचा विजय नाही झालेला आहे, तर हुकुमशाहीचा अंत होत चाललेला आहे आणि लोकशाहीचा या ठिकाणी विजय होण्याची हा आजचा क्षण आहे. अशा वेळेस हा या नगरपालिकेचे सर्व नगरपालिका बरखास्त झाल्यानंतर प्रशासक म्हणून या ठिकाणी काम करत आहे आणि तो काम करत असताना मला वाघमारे साहेब जरी बोलले की आता सगळ्या विषयावरती बोलायचं नाही, हे माझं मन ठरवत असतं, माझी बुद्धी ठरवत असते. त्यामुळे प्रशासक या खुर्चीवरती बसल्यानंतर दोन पेपरवर सही करायची आणि कुठल्या पेपरवर सही करायची नाही हे या मुख्याधिकाऱ्यांनी प्रशासकांनी ठरवायचे की त्यांना बोलून दिलं जात नाही, त्यांचं ऐकलं जात नाही, त्यांचं म्हणणं मांडलं जात नाही आणि आंदोलक एका वेगळ्या दिशेने चालतात.
विचार आहे. आम्ही सर्वप्रथम निवेदन जर कोणाला दिलं असेल तर या प्रशासकाला आणि या मुख्याधिकाऱ्याला दिलंय. त्याच्याबरोबर आम्ही चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्याला आम्ही विनंती केली. सर्व पक्षाचे संघटनाची लोक होती, सत्ताधारी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी सुद्धा होते आणि या सर्वांचं म्हणणं होतं की आम्ही माननीय आमदारांबरोबर बोलतो, आम्ही माननीय खासदारांबरोबर बोलतो, याला प्रारंभ करावा अशा प्रकारच्या सूचना केल्यानंतर सुद्धा निवडणूक इलेक्शनची ऑन ड्युटी प्रशिक्षण जे होतं या प्रशिक्षणावरती हा महा तारखेला त्यांनी कार्य आरंभ या कचरा टेंडरचं केलं. हे सुद्धा आम्ही माननीय प्रांतांना सांगितलेलं आहे. माननीय तहसीलदारांना आम्ही बोललोय, माननीय डिवाइस निरीक्षक जे आहेत माननीय जगताप साहेब यांना आमची पुन्हा एकदा विनंती आहे की आपण आम्हाला ज्या पद्धतीने सांगताय की हे आंदोलन करू नका, परवाची होती की आम्ही संध्याकाळी साडेआठ नऊ पर्यंत तुम्हाला कळवतो, तशा प्रकारचा कुठलाही संपर्क बंदचं आंदोलन आहे. ह्या लोकभावना आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या भावना, ज्या दलालांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत, तशा आमच्या भावना सुद्धा आज मंत्रिमंडळांची बैठक आज ह्या विधान नागरिकांच्या भावना सुद्धा तुम्ही पोहोचवाव्यात. आम्ही
पाचशे बारा कोटी हे सगळं सांगून झालेलं आहे. हे सगळं माहीत असताना देखील लोणावळ्यातले नागरिक, मग ते जागृत मंचवाले असतील, सर्व पक्षीय असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, यांना काहीच कळत नाही. लोणावळ्यामध्ये केवळ दोन चार लोकांनाच अक्कल आहे असा दाखला मुख्याधिकाऱ्यांनी दिलेला आहे. आज आपण ज्या प्रश्नाकरता लोणावळेकर नागरिकांना आव्हान केलं, लोणावळ्यातील नागरिकांनी बंद पुकारला. हा बंद हाणून पाडण्याकरता काही उंदराची पिलं गल्लीबोळामध्ये फिरत होती. हा बंद करू नका. मित्रांनो, या ठिकाणी इथं उपस्थित असलेले देव आज बारा कोटीचा टेंडर कचऱ्यामध्ये आपण जर घालवणार असाल तर पुढच्या पाच वर्षाने ते पंचवीस कोटीला जाईल. पण केवळ कचऱ्याकरता जर पाच पन्नास कोटी रुपये तुम्ही घालवणार असाल, जितकी टेंडरची रक्कम.
साडेचार कोटी रुपयाच्या टेंडरमध्ये तुम्हाला पुन्हा तीन कोटी मिळाले, बक्षीस मिळालं, याची लाज नाही वाटत तुम्हाला? ज्या कामगारांनी, ज्या ठेकेदारांनी मोठ्या परिश्रमानं या लोणावळा शहराची स्वच्छता केली आणि नगरपालिकेला बहुमान मिळवून दिला, त्या कचऱ्याच्या स्वच्छतेमध्ये मुख्याधिकारी अशोक साबळेचा तर एक रुपयाचा वाटा नाही. ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिक, या शहराचं नेतृत्व करणारे सर्व पक्षीय नेते ज्या तुमच्या दालनामध्ये येतात.
आजच्या या लोणावळा जागरूक मंचाने जो बंद पुकारला होता त्या बंदला सर्व लोकांनी, दुकानदार असतील, टपरीधारक असतील, हातगाडी असतील, टॅक्सी चालक मालक असतील, रिक्षा चालक मालक असतील, या सर्वांनी ज्या या बंदला शंभर टक्के प्रतिसाद देऊन आपल्या लोणावळकर नागरिकांचा आवाज या नगरपालिका आणि प्रशासनापर्यंत पोहोचवला, त्याबद्दल आम्ही सर्व लोणावळकर जागरूक संघाचे, मंचाचे आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या लोणावळकर नागरिकांचे हात जोडून आभार मानतो.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.